आंबोळीचं पीठ, नाचणीची आंबोळी, सोडा वगैरे अजिबात काही घातलेलं नाही. नाचणीची आंबोळी मस्त लागते. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकले मी आणि कोथिंबीर टाकते देठासकट. मंडळी, आमची गायू ताक बनवते आहे आता जेवणासाठी खास स्पेशल Gayatri स्पेशल ताक. काय काय घालणार आहेस?
जे ताकमध्ये घालतात ते साधं साधं.
म्हणजे जिरा पावडर घाल आणि काळा हे काळं मीठ घाल. इकडे ठेवले बाई बघ, इकडे ठेवले वर रवी, ही घासून ठेवले वर रवी, तरी पण धुवून घे एकदा बाळा. आणि थोडंसं घुसळून घे म्हणजे छान ते मिक्स होतं आहे. गरमी एवढी भयानक आहे ना.
बर्फ असायला पाहिजे होतं.
काय
बर्फ असायला पाहिजे होतं.
पाणी घाल ना माठातलं. काळं मीठ घाले बघ. हे आहे काळं मीठ आणि जिरा पावडर. मी मंडळी मी बनवणार आहे भेंडीची भाजी. आणि हे काय आहे, सकाळी डोसे बनवलेले त्याची भाजी आहे, थोडीशी उरले. आणि तुम्हाला मी आज कोल्हापुरी खरडा दाखवणार आहे, thecha. मग मिरच्या आणलेत काल, ह्या तिखट नाही आहे, म्हटलं ह्याच्या बनवाव्या. वांगी आहेत, उद्या वांग्याचं भरीत करायचं आहे. आणि आणि काय बनवणार आहे. आणि हा तवा तयार झालेला आहे, मुलांनी सरबत करून पिला मगाशी. आणि हे काय सांगू का, वाव, हे बघा नाचणीची गोड आंबोळी. मी डोस्याचं पीठ थांब रे बा, डोस्याचं पीठ जे बनवलं होतं ना सकाळी, त्यामध्ये थोडासा गूळ घालून परत फर्मेंटेशनसाठी ठेवलं आहे. जी मस्त तुम्हाला मी याची आंबोळी दाखवणार आहे, गोड आंबोळी. घातलीस जिरा पावडर आणि मीठ. आता माठातलं पाणी घाल म्हणजे हे होते. बघा मग अशी मुलांनी की नाही सोडा बघा बॉटल आणलेला आहे, सोडा घालून त्यांनी ज्यूस करून पिला. दुपारची वेळ आहे आणि एवढी गरमी आहे तुम्हाला सांगू, खूपच गरमी आहे. आणि सकाळी की नाही ब्लड टेस्टला गेलेले, रिपोर्ट आलेत म्हणजे डॉक्टरनी सांगितलं होतं की तुम्ही ब्लड टेस्ट करा आणि जर नॉर्मल शुगर ज्यांनी रेंज सांगितलेली म्हणजे वन एटी किंवा वन सिक्स्टी जरी झाली ना तरी इन्सुलिन बंद करा म्हणून सांगितलेलं. पण जी खा जेवणानंतरची शुगर आहे ती आहे दोनशेपर्यंत, दोनशे वीस आहे. मग म्हटलं नाही आता कंटिन्यू करायला लागणार. आणि त्यांनी बोलले की अजून एक पंधरा दिवस करा आणि मग परत ब्लड टेस्ट करा आणि परत दाखवा बोलले. म्हणून मग इथं करून घेतले. आता Kolhapur आत आले तर म्हटलं इथे जवळ तुम्हाला दाखवलेलं काल मी हॉस्पिटलला जाताना एक लॅब होती तिथं, तिथं म्हणजे थोडं छान करतात, स्वस्तात करतात, म्हणजे खूप घेत नाहीत तिथं, कमी फी आहे. म्हणजे फास्टिंग बी पी जर तुम्ही शुगर कराल ना फक्त चाळीस रुपये घेतात. मग छान होतं ते. लगेच त्यांनी रिपोर्ट पण दिला आणि तिथला स्टाफ पण खूप छान आहे. सकाळी गेले होते मी sohamला घेऊन, शूटिंग काही केलं नाही कारण की सकाळी मग गडबड होती, कारण की येऊन मग नाश्ता पण करायचा होता. माझ्यासाठी ज्वारीचं पिठाचा केलेला नाश्ता आणि मुलांसाठी नॉर्मल आपण जे भिन भिजवतो पीठ तसं केलेलं, मस्त होतं. शेजारच्या आजींना पण दिलं इथल्या, त्या पण शुगर डायबेटिक आहेत ना, मग त्यांना आवडला. त्या बोलल्या वा छानच. <laughs> त्यांना पण डोसा आवडला. मला म्हणत होत्या तुझ्याकडून शिकायला पाहिजेत बरेच पदार्थ आहेत. त्या सेवन्टी फाय इयर्सच्या आहेत आणि चांगले आहेत तिथले लोकं. आता थोडं स्वयंपाक करून घेऊया. भेंडीची भाजी, खरडा आणि भाकरी बनवणार आहे आणि आंबोळीचं पीठ तर आहेच आणि ताक आहे. चला तर मग करूया. असंही एक सव्वा एक वाजत आला आहे आता, कंटाळा आलेला. पण आता झोपावं म्हटलं तर झोप जेवूनच झोपावं, तर लेट जेवावं, दोन अडीचपर्यंत जेवलं की मग जरा लेट झोपायचं. ऊन तर इतकं आहे ना की काय विचारूच नका. आणि ह्यांनी येणार आहेत उद्या, उद्या सकाळी येतील. त्यांनी रिझर्वेशन असं व्हाया व्हाया आहे त्यांचं, म्हणजे ते पुण्याला येणार आणि पुण्यावरून मग इकडं कोयनेचं रिझर्वेशन आहे. मंडळी बनवूया खरडा आणि खरडा मी माझ्या स्टाईलने दाखवणार आहे तुम्हाला. त्यासाठी मी काय काय घेतलं आहे बघा. म्हणजे आमच्या चंद Kolhapur चंदगड भागामध्ये हा असा खरडा बनवतात माझ्या माहेरी. तर त्याच्यासाठी हे मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे याच्या तिखट नाही आहे त्या मिरच्या, लसूण आहे आणि आमच्याकडं खरड्यामध्ये की खोबरं घालतात आणि हा एक कांदा घातला आहे. कांदा घालत नाहीत पण खोबरं तरी नक्की घालतात. तर मी आता कांदा पण घालणार आहे कारण पोरं पण खाणार आहेत, तिखट नको जास्त व्हायला म्हणून. आणि तुमच्याकडं कशा टाईपचा खरडा बनवतात मला नक्की कमेंट करून सांगा बरं का, तुमची रेसिपी काय आहे. आणि आधी खरडा करून घेते, मग भेंडीची भेंडी भाजून घेते आणि भाजी करून मग भाकरी करायला घेते. आधी खरडा केलेला असला म्हणजे की जेव्हा भाकरी गरम गरम केली की खायला बरं. तर थोडंसं तेल टाकूया आधी, खोबरं जरा बारीक करून घेते आणि कांदा.
आता हे खरपूस भाजून घ्यायचं आणि खलबत्त्यामध्ये काय वाटत बसायचं नाही. मी मिक्सरला एकदा फिरवून घेणार आहे. माझ्याकडे मिक्सर नाही, ग्राइंडर आहे, त्याच्यामध्ये एकदा फिरवून घेते. थोडंसं मीठ टाकायचं भाजताना, म्हणजे चांगलं भाजली जाते मिरची. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये पण असं तव्यामध्ये पण असं खरडून करतात, पण ते लई मोठं मोठं होते, मला ते आवडत नाही. तसं बारीक झालेली कोथ म्हणजे मिरची जरा बरी असते. आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे शेवटी मी. थोडंसं मीठ टाकून घेते आता. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकले मी आणि कोथिंबीर टाकते देठासकट आणि जरा परतून घेते. भाजलेली आहे बघा ल मिरची, आणि जरा भाजू दे, मग थंड करून घेते आणि मग मिक्सरला फिरवून घेते. भेंडी पण भाजून घेतली आता मी आणि ह्या बघा खरडाचं काढून ठेवली मिरची. आता हे मिक्सरला ग्राइंड करून घेते. सामान तसं आहे सगळं, पण भांडी ठेवायचं काही नाही ना, त्यामुळे सापडत नाही व्यवस्थित. आणि कांदा, लसूण, टोमॅटो असं कापून घेतलंय भाजी करायला भेंडीची. आधी घालून ताक बनवून ठेवलंय, तिने पिलं पण, मला पण दिलं थोडंसं नुसतं. जेवायच्या आधीच ताक पिलं. होणार नाही, थोडं काढून ठेवायला लागेल. खालचं खालचं होतंय आणि वरती तसंच राहतंय, त्याच्यामुळे थोडं थोडं घालूनच करते. छान झालंय, जास्त पण बारीक नाही, जास्त पण मोठं नाही. इकडे अंधार दिसत नाही आहे. एवढा सगळा खरडा केलाय मी, खाते कोण काय माहीत. <laughs> खाणार आहे डबू.
बघतोय.
शेजारच्या आजीला पण देते जरासा. एवढा काय तिखट नाही हा, छान झालंय.
तर तांदळाच्या भाकरी करणार आहे पोरांच्यासाठी आणि मी माझ्यासाठी एक नाचणीची भाकरी करणार आहे. असं पण पोरं खातात, म्हटलं करावं. sohamला आमच्या जास्त नाचणीची आवडत नाही, खातो पण विशेष अशी आवडत नाही त्याला. म्हटलं पीठ आहे तर करावं. आधी तांदळाच्या करून घेते दोन आणि मग नाचणीचं. थोडंसं गरम पाणी घालायचं म्हणजे की नाही चांगली होते भाकरी. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आमच्या गालूनं भाकरी केलेली, थोडी जाड झालेली पण बरी झालेली. सो म्हटलं बरी झाली आहे फर्स्ट अटेम्प्टमध्ये, सेकंड अटेम्प्ट होता तुला तुझा, सेकंड अटेम्प्टमध्ये पण चांगली होती.
हम्म.
बघा मस्त तो थोडासा खरडा घालून भेंडीची भाजी केलेली आहे, लाल तिखट घातलेलं नाही आज. आणि हे आहे ते आंबोळीचं पीठ, नाचणीची आंबोळी. सोडा वगैरे अजिबात काही घातलेलं नाही, छान झाले फर्मेंट. आता आपण करून घेऊया. त्यासाठी तवा गरम करायला ठेवला आहे. थोडंसं तेल टाकूया आधी, गरम करून घेतला आहे तवा, तेल घ्यायचं आणि त्यामध्ये टाकायचं पाणी. थोडंसं तेल टाकून आता आपण आंबोळी घालूया.
मस्त अशी आंबोळी झालेली आहे. आता आपण थोडंसं याच्यात तूप टाकूया. आता परतून घ्यायचं. ही नाचणीची आंबोळी मस्त लागते. आता आंबोळी मस्त झालेली आहे बघा. जाळी पण तुम्ही बघितला किती छान झाले. आणि ही पारंपरिक रेसिपी आहे बरं का, आमच्या गावाकडे करतात आंबोळी, अशी गोड आंबोळी ती आहे ही रेसिपी. कोणाला याचं बॅटर कसं बनवायचं हे हवं असेल तर कमेंट करा. मस्तच लागते तर इतकी, म्हणजे लहानपणी की नाही आम्ही असं काही ब्रेड वगैरे असलं काही मिळायचं नाही ना तेव्हा, मग आम्ही हे चहाबरोबर की नाही आई आमची असं खायला द्यायची आम्हाला अशी आंबोळी करून. आणि चहाबरोबर तशी भारी लागते ना, मस्त ब्रेडपेक्षा भारी लागते. आता परत आपल्याला तवा गरम करायचा आहे आणि थोडंसं पाणी मारायचं आहे परत. sohamला दिले आंबोळी आणि भाकरी, खरडा आहे आणि ताक आहे. जाऊन दाखव बेटा तू. बंद कर जरासं. आंबोळी कशी झाली सोमो?
टेस्ट चांगली आहे. गोड जरा घालायला पाहिजे.
म्हणजे अजून गोड का साखर घालायला पाहिजे अजून जास्त.
हम्म.
मी एखादी खाईन म्हणून जरा कमी घातलेलं रे.
हम्म. तशी चांगली आहे टेस्ट.
मस्त आहे ना?